न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे कृषी विद्यापीठाची भरती प्रक्रिया पूर्ण करा, असे निर्देश ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी दिले. राहुरी येथील कृषी विद्यापीठासाठी संपादित केलेल्या जमिनीमुळे बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्तांना पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी मोठा दिलासा दिलाय. अनेक वर्षांपासून त्यांच्या भरतीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुंबई मंत्रालय दालनात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या समवेत विशेष बैठक बोलावत त्यांनी भरतीसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनांचं पालन करत भरती प्रक्रिया ठराविक कालावधीत पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. राहुरी कृषी विद्यापीठासाठी संपादित केलेल्या जमिनीतील उर्वरित प्रकल्पग्रस्तांच्या भरतीबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे, कृषी विभागाचे अपर मुख्य सचिव अनुप कुमार, कृषी परिषद महासंचालक रावसाहेब भांगडे आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर या बैठकीत राहुरीतील प्रकल्पाच्या भरतीबाबत सखोल चर्चा करत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार नियमानुसार भरती प्रक्रिया तातडीनं राबविण्यात यावी आणि प्रकल्पग्रस्तांना दिलासा देण्यात यावा, अशा सूचना महसूल मंत्री vikhe पाटील यांनी दिल्या. मदत व पुनर्वसन, कृषी आणि महसूल विभागाने तत्परतेनं ठराविक कालावधीमध्ये भरती प्रक्रिया राबवून ही भरती पूर्ण करावी, असं vikhe पाटील यांनी म्हटलंय. तर प्रकल्पग्रस्तांना आपली सहानुभूती असून या प्रकरणी शासनाकडून कोणतीही दिरंगाई न करता कमीत कमी वेळेत ही भरती पूर्ण करावी, असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं. तर यामुळे प्रकल्पग्रस्तांच्या भरतीचा मार्ग मोकळा झाल्याने प्रकल्पग्रस्तांनी समाधान व्यक्त केलंय. Bureau report, news today 24, Rahuri, Ahmednagar.